Amravati महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण समिती विभागातर्फे मंगळवारी कोरोना प्रादुर्भाव काळात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून महापौर चेतन गावंडे तर प्रमुख अतिथी म्हणून उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती सचिन रासने, आयुक्त प्रशांत रोडे, सभागृह नेता तुषार भारतीय, महिला व बालकल्याण समिती सभापती सुनंदा खरड, झोन सभापती नूतन बुजाडे, महिला व बालकल्याण समिती उपसभापती माधुरी ठाकरे यांची उपस्थिती होती. यावेळी सत्कारमूर्ती म्हणून Rahul Mahule, doctor Chhaya Thorat, doctor Vidya Khade, doctor Jaydeep Deshmukh, doctor Meenakshi Mendhe, doctor Priya Gohad, doctor Pooja Deshmukh, doctor Rekha Gohad, doctor Kajal Kakad, doctor Manoj Mundada, doctor Vaishali Sahu, doctor Madhuri Wankhede यांचे सन्मानचिन्ह व पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन महिला व बालकल्याण अधिकारी नरेंद्र वानखडे यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.